शुभेच्छा आहेत तुम्हाला.
विजयराव, तुम्ही मयूर भाऊंना भेटायला आलात, काय तुमच्या भावना? काय पाठिंबा द्यायला आले का पाठिंबा मागायला आले?
वाणी साहेब, राजकारणाच्या दिशेने जाईल, मैत्री अभेद्य राहिली पाहिजे. मी एकमेव असा माणूस पाहिला, असा एक युवक सहकारी पाहिला की ज्या माणसानं राजकारणामध्ये एखाद्या माणसाला निरपेक्षपणे साथ दिली, किती वर्ष दिली, 20 वर्ष दिली आणि काय अपेक्षा ठेवली नाही, फक्त मित्रमंडळी म्हणताय म्हणून संधी द्या. या म्हणजे या बहादरानं कधी असं नाही म्हटलं की मला संधी पाहिजे आणि मीच पाहिजे. पण आज जी कार्यकर्ते रडले त्यांनी माझं मन भरून आलं की एक आयुष्यात काय कमावलं असेल या मित्रांना, ते हे कमावलं आहे आणि ह्या कमाईचं मोल एका राजकारणात एका निवडणुकीने होऊ शकत नाही. ठीक आहे, मयूर भाऊ शिवसेनेचे एकनिष्ठ आहे, ते शिवसेनेचं काम करतील, त्यांनी करावं, हे त्यांना शुभेच्छा आहेत, माझं काही म्हणणं नाही. पक्षीय राजकारण, उमेदवाऱ्या हे सगळं होत राहील, पण एखाद्या न्यायाच्या भूमिकेतून जात असताना नेत्यांचा जो कस लागतो तो कस लागत असताना आज त्यांना मयूर भाऊला थोडंसं मागं पाऊल घ्यावं लागलं. आणि हे दुःख जेवढं या कार्यकर्त्यांना झालं तेवढं मला झालं, कारण लोकशाहीचा हा उत्सव सगळ्यांना आनंदाने साजरा केला पाहिजे. मीच विजय झालो पाहिजे, मीच पदावर बसलो पाहिजे, माझाच काय तो अधिकार आहे, तुम्ही राहू शकत नाही, अशी भूमिका लोकशाहीत कोणाला घेता येत नाही. म्हणून मयूर भाऊनं आज एक उमदं नेतृत्व आहे. आज त्यांच्या मनामध्ये नक्कीच कुठंतरी शल्याची भावना या सगळ्या माता भगिनी सगळ्या या ठिकाणी आहेत किंवा हे सगळे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. आयुष्यामध्ये या भावानं कमवलं, त्याला सलाम करायला मी या ठिकाणी आलो.
एकच वादा, एकच वादा.
त्यामुळं जो निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या, पक्ष म्हणून काम करा, मित्र म्हणून, आमचे मित्र म्हणून तुम्ही.
निर्णय मयूर भाऊ, विजयराव तुम्हाला भेटायला आले, तुमच्या दुःखात सहभागी झाले, तुम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, तुमच्या काय भावना आहेत?
दुःख नाहीये काही, आमचा निर्णय शरद दादा आहेत.
आपण त्यांना विजयासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
मी असं म्हणालो की शरददादांचा विषय कुठे आला, आम्ही कुठे काय म्हणालो?
शुभेच्छा सर्वांनाच आहेत. शुभेच्छा सर्वांनाच आहेत.
अच्छा सर, शुभेच्छा तुम्हाला.